हा फोटो बघून आणि हे राज ठाकरेंनी लिहिलेलं वाक्य पाहून गद्दारांच्या बुडाचा जळून कोळसा झाला असेल. देवेंद्र फडणवीस आणि शिंदे गटाने गेल्या 3 वर्षात प्रचंड जंग जंग पछाडून सुद्धा उद्धव ठाकरेंना नेस्तनाबूत करता आलेलं नाही. भाजपने इतर राज्यात सगळे मित्रपक्ष संपवले, नेस्तनाबूत केले, पण ठाकरेंना तसं करू शकले नाही. लोकसभेला बघितलं असेल, ठाकरेंचा फुटलेला पक्ष आणि भाजप एकाच लेवलवर होते. ठीक आहे, विधानसभेला भाजपने निवडणूक आयोगाचा गैरवापर करून घेऊन मतदार यादी EVMमध्ये छक्केपंजे करून राज्याची सत्ता बळकावली, परंतु ते उद्धव ठाकरेंना संपवू शकले नाही.
मनसे अध्यक्षांनी हे जे काही दाखवलंय तिथपर्यंत येऊन मातोश्रीच्या प्रांगणात जवळपास कित्येक वर्षांनंतर शिवसेनेच्या पक्ष म्हणजे वाढदिवस किंवा वाढदिवसाच्या व्यतिरिक्तही इतरही कुठल्या विषयांसाठी हे दोनही बंधू मातोश्रीवर एकत्र कधी आले नव्हते. खरं तर आज या सगळ्या गोष्टी करण्याचा हा दिवस नाही, पण आज गद्दारांच्या बुडाखाली जी काही जाळ लागली असेल, जी काही आग पेटली असेल, गद्दारांच्या सकट कमळीच्या बुडाखाली जी काही आग पेटली असेल ती आग वर्णन न करण्यासारखी आहे. अख्खा जाळून कोळसा करून टाकला असेल बुडाचा. आणि काहींची बुडं अशी काही फाटली असतील कुठल्याही डॉक्टरच्या सुई धाग्याने ती बुडं शिवली जाणार नाहीत, त्याला टाकेच बसणार नाही. तो डॉक्टर म्हणेल घरी जा बाबांनो, हे बुड तुमचं शिलाई मारण्याच्या बाहेरचं गेलेलं आहे, हे फाटलेलं आहे, आता या बुडाला कुठलाही धागा सुई शिवू शकत नाही. इथपर्यंत ह्या गद्दार गटाची अवस्था आज झाली असेल. आज ते कारण शोधतील, अरे अच्छा मग काय झालं, वाढदिवस आहे, गेले ते, वाढदिवसामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी का करताय, गेले असतील, भाऊ भाऊ आहेत. हे सगळी कारणं आज गद्दार गट असेल, त्यांची बगलबच्ची कमली असेल, या सगळ्यांनी आज अशा प्रकारच्या कारणांची एक यादी बनवली असेल. हे कारण नाही चाललं तर ते कारण द्यायचं. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, आज कदाचित दहेगावच्या दिशेने एखादं हेलिकॉप्टर सुद्धा गेलं असेल, कदाचित मीडिया आज तिकडे बघत नव्हत्या, कारण सबंध मीडिया आज मातोश्रीच्या प्रांगणामध्ये शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर तो कॅमेरा लावून बसल्या होता. तुम्हाला मी अगोदरचंही एक उदाहरण आठवून सांगतो. सन्माननीय राज साहेबांनी एका मुलाखतीमध्ये, मला वाटतं निरगुडकरांची ती मुलाखत होती, त्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणे म्हणालेलं होतं की हे अशा प्रकारचं धनुष्य घेणं किंवा शिवसेनेचं नाव घेणं हे मला पटलेलं नाही. वाद असू शकतात, अंतर्गत वाद असू शकतात, पण हे अशा प्रकारची चिन्ह घेणं, नाव घेणं हे मला पटलेलं नाही. त्यामुळे सन्माननीय राज साहेब तेव्हाही म्हणजे ज्यावेळेस त्यांच्या भूमिका आणि ह्यांच्या भूमिका तशा आसपासच्या होत्या, तेव्हाही सन्मान्य राज साहेबांनी या विषयाला मात्र फाटा मारला होता. आणि आजही सन्मान्य राज साहेबांनी त्यांच्या ट्विटमध्ये त्याच गोष्टीला हात घातलेला आहे. ते ट्विट मी तुम्हाला वाचून दाखवेलच, पण आज का कुणास ठाऊक ठाण्याची रिक्षा आज संपर्क क्षेत्राच्या बाहेर मला दिसते बहुतेक. आज ठाण्याची रिक्षा संपर्क क्षेत्रामध्ये येणारच नाही. आज सकाळी सकाळी एक फालतूचा प्रयोग झाला, कुठेतरी पक्षप्रवेश वगैरे करायचा, आज त्यांनी एक धडाका लावला होता, का कुणास ठाऊक मीडियाचं लक्ष तिकडे जाईल आणि मीडिया तिकडे बघेल आणि मीडिया इकडे वाढदिवसावर फोकस करणार नाही. मीडियाने यांच्या पक्षप्रवेशांना तीच इकडून तिकडून चार चांडाळ चौकडी आणून बसवायचे आणि त्यांचे पक्षप्रवेश करून घ्यायचे.
त्या सगळ्याला मीडियाने फाट्यावर मारलेलं होतं. स्पष्टपणे सांगतो, ही अशी धरून मारून मुटकून आणलेली ही चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी कळते ना तुम्हाला, अशीच म्हणजे ज्याला आगा ना पिछा, ज्याला नाव ना गाव, अशा माणसांना उचलून आणायचं ज्यांना कोणी विचारूही शकत नाही नंतर तो माणूस कुठे गेला, कुठून धरून आणला, कुठल्या पदाधिकारी होता, कुठल्या पक्षात आला, कुणाला कुणाचं काही सोयरं सुद्धा नसतं. या माणसांना कोणी ओळखत सुद्धा नसतं. त्या माणसांना धरून आणायचं, त्यांचे पक्षप्रवेश दाखवत राहायचे. मीडियाला सुद्धा या सगळ्या गोष्टी चांगल्या माहिती आहेत. असो, तो माझा विषय नाही. कुणाकुणाला फसवणार, शेवटी कमळीच्या जीवावर कुठपर्यंत राज्य करणार. मला सर्वात प्रथम आज तुम्हाला उद्धव साहेबांची ती प्रतिक्रिया सांगायची, ज्या प्रतिक्रियेमध्ये उद्धव साहेब म्हणाले, ज्यावेळेस त्यांना राज साहेबांविषयी प्रश्न विचारण्यात आला, माझा आनंद आज द्विगुणित, जे मराठीमध्ये एक म्हण आहे द्विगुणित होणं, द्विगुणित, द्विगुणित ही फार छोटी संज्ञा आहे. खरं तर माझा आनंद कित्येक पटीने गुणित झालेला आहे आणि माझ्या वाढदिवसाला मिळालं हे अमूल्य, ही अमूल्य अशी भेट आहे सन्मान्य राज साहेबांकडनं. ते माझ्या वाढदिवसाला आले आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी त्यांचे आभार मानले. फक्त मातोश्रीवर आले नाही तर सन्मान्य राज साहेब ठाकरे मातोश्रीवर सन्मान्य बाळासाहेबांच्या खोलीमध्ये गेले, बाळासाहेबांच्या आसनाचं त्यांनी दर्शन घेतलं, त्याच्या पाया पडले. दोन भाऊ जवळपास इथे कित्येक, म्हणजे मला वाटतं एक 20-25 मिनिटं ते बाळासाहेबांच्या खोलीमध्ये होते. त्यानंतर बाहेर येऊन त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ दिलं आणि एक महत्वाचं ट्विट आहे त्यांच्याकडनं. ते ट्विट या महाराष्ट्रातल्या या कमळीला आणि कमळीच्या पोचलेल्या गद्दार गटाला अगदी घोडे लावून गेलेलं आहे. हे असं जरी म्हटलं तरी वावगं ठरू नये. ते ट्विट मी तुम्हा सर्वांसमोर बोलून दाखवतो. काय म्हणाले बघा, सन्मान्य राज साहेब म्हणतात, माझे मोठे बंधू शिवसेना पक्ष प्रमुख. सुरुवात काय केली, माझे मोठे बंधू शिवसेना पक्ष प्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मातोश्री या कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. सर्वात प्रथम माझे मोठे बंधू. तुम्हाला आठवत आहे वरळीच्या सभेमध्ये त्यांनी काय म्हटलं होतं? वरळीच्या सभेमध्ये म्हटले होते सन्माननीय उद्धव ठाकरे. मला आजही आठवतंय, सन्माननीय उद्धव ठाकरे हा त्यांचा शब्द होता 5 जुलैच्या सभेमध्ये. आणि आजच्या ट्विटमध्ये त्यांचे शब्द हे असे आहेत, माझे मोठे बंधू. सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझे मोठे बंधू. या 5 जुलै ते 27 जुलै, विचार करा, या जवळपास 22 दिवसांमध्ये भरपूर काही घडलेलं आहे. आणि उघडपणे आहे, जोपर्यंत महाराष्ट्रातनं हा ठाकरे नावाचा ब्रँड संपत नाही तोपर्यंत कमळीला मोकळं राज्य नाही. आज शिंदे टोळी असेल, आज अजित पवार टोळी असेल, या दोनही टोळ्या केव्हाही संपुष्टात आणता येऊ शकतात. यांना केव्हाही त्या इलेक्शन कमिशनच्या मार्फत त्यांचं चिन्ह नाव पुन्हा जातंय येतंय अशा प्रकारे दाखवून त्यांचं विलिनीकरण करता येऊ शकतं. ठाकरे ब्रँड जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक हाती कमळी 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 कमळी.
करता येणार नाही आणि त्यासाठी हा सारा खटाटोप आहे. बघा, बरेच जण म्हणतात मग अजूनही युती का नाही, अजूनही एकत्र का नाही, खुल्यामध्ये युती का जाहीर झाली नाही? लक्षात घ्या शिवसैनिकांनो, लक्षात घ्या, हे कलियुग चालू आहे सध्याचं आणि राजकारणातलं विचित्र असं कलियुग चालू आहे. या राजकारणाच्या विचित्र कलियुगामध्ये आज कुठलीही गोष्ट वेळे अगोदर किंवा वेळेनंतर करणं हे उचित ठरत नाही. म्हणजे इथे जे मधले असतात ना उपट सोंडे, या उपट सोंड्यांचा कार्यक्रम आपण आधीच करून ठेवायचा आणि इथे सध्या अगदी असे ढोम कावळे टोचा मारण्यासाठी अगदी रेडी बसलेले आहेत, तयारीत बसलेले आहेत. तुम्हाला कळत असेल मला काय सांगायचंय. त्यामुळे योग्य वेळ, योग्य क्षण आणि त्यावेळेस निर्णय जाहीर अशा प्रकारच्या भूमिका ह्या असू शकतात. त्यामुळे कधी होणार, काय होणार हे आपण आपल्या वरिष्ठ नेतृत्वावर, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर आणि सन्माननीय राजसाहेबांवर सोडून द्यावं. भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये विशेषतः आता मुंबई महानगरपालिकेसाठी मी जास्त इथे फोकस तुमच्या सर्वांशी बोलतोय. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि मनसे हे दोन पक्ष एकत्र असतील तर बहुमताच्याही पुढे शिवसेना आणि मनसे, आणि मनसेला सुद्धा ही एक अशी घडी आहे ज्या घडीमध्ये मनसेला सावरायची एक फार मोठी संधी आहे. आज मराठी मन एकत्र होत आहे, मराठी ताकद एकवटते, मराठी माणूस एकवटतो. या सगळ्यामध्ये मनसेला सुद्धा आपलं ते बळकटीकरण करून घेण्यामध्ये एक संधी मिळून जाईल आणि या सगळ्यामध्ये मनसे सुद्धा या महाराष्ट्राच्या पटलावर येईल. आजवर ह्यांनी ठाकरेंचा उपयोग करून घेतला, कमळीने विशेषतः आपल्यातलेच घरभेदी फोडले, ते वाशे मोजणारे फोडले आणि त्या वाशे मोजणाऱ्यांच्या जीवावर आणि वाशे मोजणाऱ्यांना ह्यांनी ज्या वेळेस पक्षाची नावं चिन्ह देऊ केली त्यावेळेस हा ठाकरे ब्रँड त्यावेळेस तरी एकत्र येतोय, याचा मला सार्थ म्हणजे अभिमान तर म्हणले, याचा मला एक बरं वाटतंय की त्यांना कळाली ही वेळ तीच आहे या कमळीला धडा शिकवण्याची. त्यामुळे 20 वर्षांनंतर जवळपास आज हे ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. त्यामुळे हे सगळं पाहताना एखादा हेलिकॉप्टर तुम्हाला दरेगावच्या दिशेने जाताना दिसेलच नक्कीच. आणि पुन्हा शेतीविषयी आणि विशेषतः बांबूच्या शेतीविषयी वगैरे ती बोल घेवड्यासारखी विनोद करणारी भाषा तुम्हाला ऐकायला भेटेल. कारण हे बांबू असे काही शेकले त्यांना, या बांबूंनी असं काही शेकवलंय की आता पुन्हा बांबूच्या शेतीचा उल्लेख होणार. आज वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जर खरंच असतील तर ते म्हणाले असते, हेच तर मला पाहायचं होतं, हेच तर दिवस मला पाहायचे होते आणि हे क्षण मला अनुभवायचे होते.